आगामी महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपने स्वबळावर सत्तेत येण्याचा निर्धार करत जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना एकनाथ शिंदे गटामध्ये नाराजीचं वातावरण तयार झाले. नाशिकमध्ये झालेल्या बैठकीत भाजपच्या वाढत्या आक्रमकतेवरून शंका आणि तक्रारी व्यक्त झाल्या. भाजप आपल्याला बाजूला तर काढणार नाही ना, असा सूर आता पदाधिकाऱ्यांमध्ये उमटायला लागलाय. भाजपच्या भरोशावर राहू नका, स्वबळावर तयारी करा, असा सल्ला खुद्द शिंदे गटातील नेत्यांनी दिलाय. त्यामुळे महायुतीतले हे संबंध निवडणुकांच्या आधीच ताणले गेलेत का, याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. निवडणूक जिंकताना समविचारी वाटचालीचा दावा करणाऱ्या महायुतीत आता भाजपची पट्टेबाजारी आणि शिंदे गटावर दबाव स्पष्टपणे दिसू लागलाय. हाच संपूर्ण विषय काय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. भाजपकडून आगामी महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांसाठी तयारी जोरदार सुरू असताना सध्या सगळ्या राज्यातून त्यांच्या गटात इनकमिंगला वेग आलाय. विशेष म्हणजे ही तयारी केवळ त्यांच्या पक्षापुरती मर्यादित नाहीये, तर सहकारी पक्षांनाही मागे टाकत भाजप स्वतंत्र ताकदीने मैदानात उतरल्याचं चित्र दिसतंय. एकीकडे शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हे भाजपचे सत्ताधारी सहकारी असले तरी भाजप सध्या या दोघांनाही साईडलाईन करत असल्याचं स्पष्टपणे दिसतंय. यामुळेच एक मोठा प्रश्न निर्माण होतो, तो म्हणजे भाजप निवडणुकीच्या तोंडावर एकनाथ शिंदेंना त्यांच्या जागेवर आणणार का? याच पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये शिवसेना शिंदे गटाची उत्तर महाराष्ट्रातील महत्वाची बैठक झाली. या बैठकीत स्थानिक पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट नाराजी व्यक्त करत भाजपच्या सत्तेच्या विस्ताराच्या हालचालींबद्दल चिंता व्यक्त केली आहे. भाजपने ज्या पद्धतीनं स्वबळावर निवडणूक लढवण्याचं वारंवार बोलून दाखवलंय, त्यावरून शिंदे गटाच्या अनेक कार्यकर्त्यांना असं वाटू लागलंय की भाजप भविष्यात सहकार्याचं नाटक बाजूला ठेवून पूर्ण ताकदीने एक हाती सत्ता मिळवण्याच्या तयारीत आहे. त्यामुळं महायुतीचा चेहरा जरी एकत्र दाखवला जात असला तरी आतून या सहकार्याला मोठे तडे गेलेत असं अनेकांचं मत आहे. या बैठकीत नाशिक, धुळे, नंदुरबार आणि अहिल्यानगर या 4 जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी भाजपबद्दलच्या नाराजीचा स्पष्ट सूर लावला. त्यांनी प्रश्न उपस्थित केला की भाजप जर स्वबळावरच निवडणूक लढवणार असेल तर मग आपण महायुतीत राहून काय साध्य करतोय, आणि अशा परिस्थितीत आपल्याला विश्वासात घेण्यात येत नसेल तर आपल्या अस्तित्वाला काय किंमत उरते? हे प्रश्न केवळ भावनिक नाहीयेत तर राजकीय भविष्यासाठी गंभीर इशारे आहेत हे नक्की. पदाधिकाऱ्यांची ही नाराजी लक्षात घेऊन बैठकीत उपस्थित असलेल्या नेत्यांनीही थोडं स्पष्ट बोलायला सुरुवात केली आहे. पक्षाचे सचिव संजय मोरे यांनी कार्यकर्त्यांना स्पष्ट शब्दात सांगितलं की जर खरंच स्वबळावर लढायचं असेल तर आधी आपल्या ताकदीचं आत्मपरीक्षण करणं आवश्यक आहे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात किमान 1 लाख सभासद नोंदवायला हवे, तेव्हाच आपली ताकद उभी राहील आणि भाजपसारखे पक्ष आपोआप आपल्याशी युतीसाठी येतील. म्हणजेच सध्या स्वबळावर तयारी करा हा संदेश फक्त भाजपसाठीच नाही तर शिंदे गटासाठीही महत्वाचा बनतोय. या बैठकीत उपस्थित असलेले उद्योग मंत्री उदय सामंत, उपनेते राहुल शेवाळे आणि सचिव भाऊसाहेब चौधरी यांसारख्या वरिष्ठ नेत्यांनीही एकनाथ शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना स्पष्ट सांगितलंय की भाजपच्या भरोशावर राहून चालणार नाही, आपल्यालाही स्वतंत्र ताकद उभी करावी लागेल. इतकंच नाही तर उदय सामंत यांनी संभाव्य परिस्थितीचा अंदाज घेत सांगितलं की गरज पडली तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत युती करण्याची शक्यता देखील तपासून पाहिली जाईल. हे विधान म्हणजे भाजपला एक प्रकारचा राजकीय संकेत देण्याचा प्रयत्न होता की जर तुम्ही आम्हाला दूर साराल तर आमच्याकडेही दुसरे पर्याय आहेत. या सगळ्या घडामोडीतून एक गोष्ट स्पष्ट होते, एकनाथ शिंदेंचा पक्ष सत्ताधारी असला तरी त्यांच्या हातातली सत्ता संपूर्ण नाहीये. भाजपच्या आक्रमक रणनीतीने त्यांची जागा कुठे आहे हे त्यांना पुन्हा पुन्हा दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय आणि याचा सर्वात मोठा धोका म्हणजे भविष्यात शिंदे गटाच्या राजकीय अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह उभं राहू शकतं. त्यामुळे सध्या जरी महायुतीचं सरकार असलं तरी येणाऱ्या निवडणुकांमध्ये प्रत्येक घटक पक्ष स्वतःच्या अस्तित्वासाठी स्वतंत्रपणे लढताना दिसणार आहे हे निश्चित. याच पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदेंनी आणि त्यांच्या नेतृत्वातील सेनेने आता ठरवावं लागेल, भाजप सोबत राहून भाऊ बनायचं की स्वतंत्र ताकद उभी करून मुख्य नेता राहायचं. कारण राजकारणात ऐनवेळी कोणी काय दाखवेल, कोण कशी पलटी घेईल याची खात्री देता येत नाही हे नक्की. खरं तर भाजपनं अनेक वेळा एकनाथ शिंदेंना बाजूला सारल्याचं चित्र पुन्हा पुन्हा समोर आलंय. कधी निधी वाटपाच्या निर्णयात त्यांना डावलण्यात आलं तर कधी त्यांच्या गटातील आमदारांना अपेक्षित महत्व न मिळाल्यानं नाराजीचा सूर उमटला. मंत्रिपदांच्या वाटपात सुद्धा शिंदे गटाला दुय्यम भूमिका दिली गेली असा आरोप वारंवार ऐकायला मिळतोय. इतकंच नाही तर एकनाथ शिंदेंनी ज्या योजना लोकांसमोर आपल्या म्हणून मांडल्या, जसं लाडकी बहीण, त्या योजनेचं श्रेय सुद्धा भाजपकडून घेतलं गेलं. एवढंच नव्हे तर शिंदेच्या काही महत्त्वपूर्ण योजना भाजपकडून बंद देखील केल्या गेल्या. त्यामुळं शिंदेच्या नेतृत्वात विश्वास ठेवणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम वाढतोय आणि त्याच वेळी भाजपच्या डावपेचाबाबत नाराजी देखील. हे सगळं बघता प्रश्न उपस्थित होतोय तो हाच भाजप खरंच एकनाथ शिंदेंना आपला समान भागीदार मानतोय का, की निवडणुकीसाठी फक्त वापरतोय? कारण निर्णयाच्या वेळी शिंदेंना गृहीत धरलं जातं आणि जबाबदारीच्या वेळेस मात्र पुढं केलं जातं. हा अनुभव शिंदे गटाला वारंवार येतोय आणि म्हणूनच आता त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मनात असंतोष उफाळून येतोय की सत्ता तर मिळाली पण सन्मान गमावला आणि काही अंशी असंच चित्र अख्ख्या महाराष्ट्राला पण दिसतंय असं म्हणायला हरकत नाही. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? भाजप शिंदेंचा वापर आत्ताही निवडणुकांपुरता करून शिंदेंच्या गटाला बाजूला करेल की निवडणुकांमध्येच शिंदे गटाला तेवढं महत्त्व देणार नाही? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.